आज पोहे लावणारे, पोहे संपलेले आहेत, तर म्हटलं की दाखवूया तुम्हालाही, तुम्हाला उत्सुकता असते कशी लावायची, है की नाही. तर ही माझी चाळण आधी काढते चाळणीतनं. माझ्याकडे ही फार मोठी मस्त चाळण आहे, खूप छान आहे, एकदम मोठी. बारीक बारीक जे कण असतात ना ते पडून जावेत म्हणून, बाकी काही नाही. हे बघा, दाखवते तुम्हाला कसं पडतंय सगळं, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, आता मा हे सगळे स्वच्छ आहेत पोहे, पण हे बारीक बारीक असतं ना, हे पडतं मग तोंडात येतं ते, म्हणून हे मस्त. आणि पोहे बघून घेतले, उन्हात ठेवायचे नाहीत, कडक करायचे नाहीत, भाजायचे नाहीत, काही करायचं नाही. मला वाटलं होतं याच्यात काही नाही, ह्याला बारीक मुंगी झाली आहे बघा, कीड नाही आहे, ही मुंगी आहे बाहेर, लाल लाल मुंगी, हे बघा आहे की नाही, म्हणून हे असं चाळून काढायचं. बाहेरून जाऊन पाखडून आणि बघून आले काय आहे का आता. आता ऑलमोस्ट सगळं खाली पडायचं संपलेलं आहे. <laughs> आपण म्हणतो काही वेळेला स्वच्छच आहे स्वच्छच आहे, बरोबर दिसायला स्वच्छ असते, पण असं काहीतरी किडामुंगीच म्हणायचं याला, पण बारीक मुंगी झाली होती त्याला. तांदूळ पोहे बघायलाच लागतात, चिवड्याचे पोहे. मन म्हणजे काय असतं ना तसं आहे झालं ते. आणि ही माझी मोठी खूप चाळणी असल्यामुळे कसं झालं, मला ह्याच्यातच असं पाखडता येतं, म्हणून मी मोठी चाळणी घेतलेली आहे खास एवढ्यासाठीच, चुरमुरे आणि पोहे चाळण्यासाठी म्हणून. खरं तर ही मोदकाची आहे, पण मी कधी मोदक केले नाही. पण हे बघा संपलं सगळं. पोहे लावायचे असेल तर आधी फोडणी करावी लागते. माझ्याकडे फोडणी आहे पण त्याच्यात मी कढीपत्ता घातलेला आहे. हा बघा, हा कढीपत्ता घातलेला फोडणी चालत नाही याला. तर आता इथे आपण वेगळी फोडणी करू आणि मग त्यानंतर दोन तासानंतर मग पोहे लावायला लागतात, कारण फोडणी गारवावी लागते. आता करणारच आहे तर जरा जास्तच करणार आहे फोडणी, कारण मला फोडणी भरपूरच लागते. भरपूर फोडणी करून ठेवूया, भरपूर फोडणी. त्या आपल्या फोडणीला काय काय लागतं तर भरपूर सारी मोहरी, जिरं नाही घालायचं याला, ह्या पोह्याला जिरं घालत नाहीत.
आणि मग शेंगदाणे लागतात ह्याला, ह्याला कढीपत्ता लागत नाही, हळद आणि हिंग एवढंच घालायचं. आत्ता फोडणीमध्ये ह्याला काय घालायचं, मोहरी, हळद, हिंग आणि भरपूर सारे शेंगदाणे. आता आपण काय करू, हे तडतड वाजायलाच लागलेलं आहे, तर आपण घालूया भरपूर सारे शेंगदाणे. हे बघा उडते बघा आता कसं माझ्या अंगावर, हे बघा भरपूर सारे शेंगदाणे तोंडात आले पाहिजेत ना ते खाताना. भरपूर सारे शेंगदाणे. आता त्याच्यामध्ये तुम्ही हळद घाला, कितीही घाला, कितीही म्हणजे कितीही, जेवढी घालाल तेवढी कमीच, सुंदर लागते. गॅस बंद, गॅस बंद केला. अतिशय चमचमीत अशी ही चरचरीत हिंग घातलेली, हळद घातलेली अशी ही फोडणी. गॅस बंद. आता हिला गार होऊ दे, मग पोहे लावण्याचं काम नंतर आपलं. आता ही अशीच गार होऊ दे, कारण आपण शेंगा दाणे घातलेले आहेत त्यामुळे ती जळणार नाही. चला आता ही फोडणी गार व्हायला कमीत कमी तास दोन तास लागणार, गडबड करून चालत नाही. तर आता तोपर्यंत आपण आमच्या डीमार्टला जाऊन येऊया. तुम्ही म्हणता तुमच्या इथे डीमार्ट नाही काय? आहे डीमार्ट, पण हे छोटे मोठे किराणदार जे किराणामालाची दुकानं जी आहेत त्यांच्याशी पहिल्यापासून बॉन्डिंग आहे हो. त्या डीमार्टला जायचं त्याच्यापेक्षा आम्हाला असं रोज एक चक्करही होते, संध्याकाळी वॉकिंग पण होतं. किराणा मालाच्या दुकानाच्या ठिकाणी खूप सारी आपली ओळखीची मंडळी भेटत असतात आणि ते छान वाटतं. त्यामुळे डीमार्टला मी अजूनही एकदाही गेले नाही. आमचं गाव खूप प्रगत आहे, खूप प्रगत आहे. चला आता पोहे लावण्याचा कार्यक्रम करूया. ॲक्च्युली माझ्याकडे हा एक डबा आहे, पडलं काहीतरी, आणि पण मोठा डबा आहे, पण ह्या डब्यात हे परफेक्ट मावणार आहेत म्हणून मी हा डबा घेतलेला आहे. आता ॲल्युमिनियमचे डबे मला फार प्रिय आहेत. आता माझ्याकडे ही स्टीलची परात आहे माझ्या आईची, आणि ही आहे माझ्या सासूबाईंची, ही आहे ॲल्युमिनियमची, पण ह्याच्यापेक्षा ही जरा मोठी आहे ना, तर ही बघा ही अशी बरोबर एवढी आहे आणि ही जरा मोठी आहे. हां, तर आता मला ह्याच्यात हे व्यवस्थित हलवता येतील पोहे, म्हणून मी पुन्हा ॲल्युमिनियमच्याच परातीमध्ये पोहे कालवणार आहे.
जरा बाहेर जाऊन मी आत्ता आले आणि तुम्ही तुम्हाला दाखवले मी त्या पद्धतीने किराणा मालाच्या दुकानातूनच मी खरेदी करते. मी डीमार्टला वगैरे जात नाही. चला आता यामध्ये सर्व घालू. चला आता आपण पोहे लावूया, कारण की आपली फोडणी गार झालेली आहे. एकदम पातळ पोहे आहेत हे. तर आज मी आता यामध्ये आधी लावणार आहे, कारण डब्यामध्ये असे हलवून जास्त बसणार नाही आहेत, त्याच्यामध्ये डबा छोटा आहे, अगदी मापाचा आहे. इथे ही फोडणी, इथे फोडणीच्या डब्यामधलं मला हळद, हिंग आणि थोडंसं तिखटाची पावडर आणि मीठ हवं आहे. याच्यात आहे आपली साखर आणि हे आहे मेथकूट. चला प्रथम आपण आता हे सगळे शेंगदाणे यावर घालून घेऊया. सगळे शेंगदाणे, तेल नंतर घालू, आधी सगळे शेंगदाणे घालूया, कारण शेंगदाण्याचीच तर मजा ना सगळी. ह्याच्यात मी थोडं तेल राखलेलं आहे, कारण जास्त झालं तर आपले पोहे आपल्याकडे जास्त नाही आहेत. आता आपण खरं तर हे पोहे हाताने लावायचे असतात, पण माझी आज साडी आहे पांढरी, मग ते हात सगळे माझे पिवळे होणार आणि मला तर काय इकडे तिकडे असे हात लावायची फार सवय आहे, म्हणून आज मी अशा पद्धतीने काम केलेलं आहे. आता याच्यामध्ये हे हाताने लावावेच लागतात मला माहिती आहे, पण सुरुवातीला तरी जरा लावून घेऊया. आता हे बघा किती सुंदर लागले गेले. आता याच्यामध्ये हळद किती पण टाका, छानच लागते, मस्त लागते मस्त. हिंग, थोडीशी तिखटाची पावडर, जास्त नको, थोडी घाला, कारण लहान मुलं पण खायची असतात ना. मीठ जास्त नको, बेतानी मीठ, साखर, तुम्ही मला सांगून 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 साखर घालायला लावता, मॅडम साखर घाला, मॅडम साखर घाला, चव लागते. मग माझ्या लक्षात आलं, सगळ्या गोष्टी खाण्याची ना आपल्या शरीराला सवय पाहिजे, म्हणून मी साखर सुरू केली बरं का, शुगर असली तरी सुद्धा. अरे थोडी तरी साखरेचे बाकीचे गुण आहेतच ना. <laughs> आणि हे मेथकूट, मेथकूट जास्त पडलं तरी चालतं, काय प्रॉब्लेम नाही, चव मस्तच लागते. आत्ताच मला तोंडाला पाणी सुटलं, दाखवू का तुम्हाला? हे बघा किती सुंदर दिसतंय, दिसतंय की नाही छान? आता हे मस्तपैकी असं हलवून घेऊया. पहा किती मस्त रंग आलेला आहे, तेल सगळं लागलेलं आहे छान. गार फोडणी घालायची, हं, कधी गरम घालायची नाही. एवढं आपण तेल राखलं होतं म्हणून बरं झालं की नाही. आता ह्या तेलामध्ये ह्या भडंग लावून टाकू आपण, भडंग करून टाकूया. हो का? मस्त मस्त मस्त. आता हे पोहे की नाही लगेच नाही खायचे बरं का, हे मुरू द्यायचे, आज रात्रभर डब्यात घालून ठेवायचे आणि उद्या खायचे. याला म्हणायचं लावलेले पोहे, लावलेले पोहे hachhid awalakki. आता हे पोहे तुम्ही नुसते सुद्धा असे सगळेजण बसलेले आहेत, पाहुणे आलेले आहेत, तर कर्नाटकामध्ये केळीचं पान घेतात आणि त्यावर अक्षरशः एवढे एवढे असे पोहे देतात खायला. कर्नाटकात पद्धतच आहे ही. सकाळचा नाश्ता म्हणजे की hachhid awalakki. काहीतरी कार्यक्रम असला की चार पाच किलो पोहे एकदम असे मोठा डबा भरला आदल्या दिवशी लावून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता कोण आलं की लगेच त्यांना तेच द्यायचं. कोणी म्हणेल ह्याच्यात आम्ही टोमॅटो घालून खातो, कांदा घालून खातो, खावा तुमची आवड. कोणी म्हणेल आम्ही फरसाण घालून खातो, खावा तुमची आवड. कोणाला ह्याचे दडपे पोहे करून खावेसे वाटतील, म्हणजे ह्याच्यामध्ये जरा खोबरं वगैरे घातलं तरी मस्त लागतं. पण हे पोहे नुसतेच खायचे. hachhid awalakki हंगा तिन्नोदो. चल आता हे या डब्यात काढून ठेवते. मागच्या वेळेला मी हा डबाच असा असा केला होता, आठवते का तुम्हाला? तर यावेळेला मी असं लावून दाखवलं.
वेगवेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो. आणि ह्याच्यात दुसरं काही ला घालायचं नाही, खोबरं नाही, फुटाण्याची डाळ नाही, काही काही नाही. याच्यामध्ये ताजा ताजा समजा शेतातनं आणलेला कोबी असेल तर तो खिसायचा खिसणीनी आणि तो याच्यात घालून खायचा खोबऱ्याच्या ऐवजी, तेही मस्त लागतं. खोबरं, कोथिंबीर, कोबी असं घातलं तरी बेस्ट लागतं. ज्यांच्याकडे नारळ भरपूर असतील त्यांनी तसं खा, काही प्रश्न नाही. बघा बरं किती मस्त झाले, दाखवते थांबा. बघा काय रंग आला, मस्त सुंदर रंग आलेला आहे बघा, फर्स्ट क्लास. काहीतरी खायचं करायचं असलं ना, मागं सगळं उघडंच ठेवलेलं असतं बरं का, कायमस्वरूपी, झुरळं जाण्यासाठी नाही, हवा लागण्यासाठी. नाहीतर असं कुदळ कोंबट होतं आणि आतल्या वस्तूंना पण वास येतो आणि काही वेळेला बुरा लागतो. म्हणून हे असे दरवाजे उघडेच ठेवायचे झुरळं उंदीर जाण्यासाठी, <laughs> असं मी म्हणत असते. तर आता पोहे तर काय आत्ता खाता येणार नाही आहेत, म्हणून मग मी चुरमुरे आणि त्याच्यात खारे शेंगदाणे घालून खाते. काय मस्त दिस लागतात. तुम्ही म्हणता एकदा खा तरी, नाही तर बोला तरी, नाही आम्ही खात खात बोलणार. काय असतं माहिती का, मी जेव्हा असे काहीतरी ऑप्शन दाखवते ना, तेव्हा वृद्ध लोकांना किंवा ज्यांना काही खावंसं वाटत नाही, दुसरं खात असलं की नाही आपल्याला खावंसं वाटतं. आणि मी खूप सोपे सोपे ऑप्शन दाखवते तुमच्या घरात असणारे, मग तुम्ही पण खा. आणि एकदा तुम्ही खायला लागलात ना की मग तुम्हाला भूक वाढायला लागते. एकदा भूक मारायची सवय झाली की नाही की भूक मरतच जाते. मग काही हे नको खायला, ते नको खायला, ते नको खायला असं वाटत राहतं. म्हणून मी असे छोटे छोटे ऑप्शन दाखवत असते तुम्हाला खाण्याचे, आणि करायलाही सोपे, पचायला सोपे. आता रात्री साडेआठ वाजलेले तरी सुद्धा मी खाणार आहे आणि पंधरा मिनिटांनी जेवायचंय. जेवायच्या वेळेला जेवूया, अर्धी चपाती कमी खाल्ली काय बिघडलं, मग हे कधी खायचं? भूक लागली की खायचं, मनाला आलं की खायचं, मन आलं एखाद्या वस्तूवर की खायचं. विशेषतः म्हातारपणी तर नक्की. काय खावं, नको बाई आता नको, आता जेवायचंच आहे.
नंतर जेवण जात नाही असं काहीतरी म्हणत बसता तुम्ही. अहो दोन घास कमी खावा, पण तुम्हाला मी एक सांगते, असं चुटू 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 खायची सवय असली ना, मधनं आधनं मधनं आधनं लहान मुलांसारखं, की जेवायला बसलं तरी जेवण छान जातं. अनुभव घेऊन बघा तुम्ही आणि मला सांगा मी बरोबर बोलते की नाही. मला हे नको, मला ते नको, मला भूक नाही, मला येऊ नाही. तुम्ही भुकेला चाळवा, चाळवली चाळवूनच देत नाही. आधी जी वस्तू बघितली की मन चाळवतो, तोंडाला पाणी सुटतं आणि मग तुम्ही काय म्हणता, नको आत्ता नको आत्ता नको, आणि मग आत्ता नको म्हटलं की मग ते मन जातं हो तुमचं, आणि मग मनाला वाईट वाटतं, मग परत पुन्हा इच्छा होत नाही तुम्हाला खाण्याची. त्यामुळे इच्छा झाली की नाही लगेचच खायचं. आणि असं अजिबात नसतं की आत्ता खाल्लं म्हणून भूक लागली जेवण जाणार नाही. तुम्ही प्रयोग करून बघा, जाता. आणि जोपर्यंत तुम्हाला अन्न पाणी जातंय तोपर्यंत खाऊन घ्या. ज्या दिवशी अन्न पाणी जायचं बंद होईल त्यावेळेला मग विचारत बसतात लोक, एवढीशी खीर करून देऊ का, तांदळाची पेज करून देऊ का, तेव्हा कोण तुम्हाला चमचमीत खायला देणार नाही. माझ्या सासऱ्यांची तुम्हाला गोष्ट सांगते, गोष्ट म्हणजे सत्य परिस्थिती. त्यांचा लास्ट डे होता, आम्हाला काय माहीत होतं काय तो त्यांचा लास्ट डे आहे म्हणून. त्यांना ना बटाटेवडे आव-, फार आवडायचे, फार आवडायचे. <clears throat> मग ते म्हणायचे हे आण ते आण. संध्याकाळी त्यांना असं काहीतरी बाहेरचं थोडं थोडंसं खावंसं वाटायचं. आणि त्यांची आयडिया काय असायची, त्यानिमित्ताने आम्ही सगळ्यांनी ते खावं आणि त्यांच्या पर्समधले ते पैसे देणार. त्यांच्या कॉटमध्ये त्यांना पेन्शन होती ना, टीचर होते ते, तर रिटायर झाले होते, तर त्यांच्या गादीच्या खाली पैसे ठेवलेले असायचे. मग तिथले ते काढून देणार पैसे, शंभर रुपये काढून देणार, जाऊन वडे घेऊन ये, खायला घेऊन ये, भेळ घेऊन ये असं सांगणार ते. त्यांची सवय होती. ते किती खायचे एवढंसं, पण आम्ही ते खावं अशी त्यांची इच्छा असायची. मग आम्ही पण ते आणून द्यायचो, आम्ही पण खायचो. शेवटचा दिवस होता, म्हणजे झाला तो शेवटचा दिवस. त्या दिवशी सुद्धा त्यांनी आम्हाला बटाटे वड्याला पैसे दिले, आम्ही जाऊन बटाटे वडे आणले, त्यांच्यासमोर खाल्ले, त्यांना सुद्धा एवढासा घास दिला, त्यांना तो जमला नाही गिळायला, गिळायला जमला नाही तो. नको म्हणले तुम्ही खावा सगळेजण. मग आम्ही बसून त्यांच्यासमोर खाल्लो. आणि रात्री मग जेवायच्या वेळेला त्यांना गुलाबजाम हवे होते, मग गुलाबजाम आणून दिले. ते म्हणले गुलाबजाम खा खा खाणार आहे, मला बाकीचं काही गिळावंसं वाटत नाही, खावंसं वाटत नाही, पोहे खाणार आहे म्हणजे. मग पोह्यात दूध घालून दिलं, गुलाबजाम दिले, बाकी भात वगैरे दिलाच होता पातळ, पण त्यांना जे खावंसं वाटतं ते खाऊ देत म्हटलं. आ, तसे काही ते आजारी नव्हते.
आणि त्या दिवशी ते सगळं त्यांनी थोडं थोडंसं खाल्लं आणि जेवता जेवताच शेवटचा घास घेतला आणि गेले. गेले म्हणजे चक्क गेले. खरंच काही काही आठवणी अशा असतात ना, म्हणून मी तुम्हाला म्हणते. आणि त्यांचा तर तुम्हाला सांगते, काही काही इच्छा राहिली नव्हती त्यांची, हसत खेळत गेले. म्हणून तुम्हाला म्हणते मी की मन झालं की खायचं. मग बघा किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे, तेलचं असं तेल दिसतंय की नाही वर, ते आता उद्या दिसत नाही हा, तेल सगळं मुरून लागतं. बघा मी तुमच्यासमोर बोलता बोलताच हे हलवतीये. कसं असतं, सगळ्यांना असे हाताने कालवलेले आवडत नाही, मग कधी हाताने कालवलेले दाखवायचे, कधी असे कालवलेले दाखवायचे, कधी ह्याच्यात असे घालून असं असं घालवायचं. तर चला आता मस्त झालेले आहेत हे, मीठ वगैरे छान झालेलं असणारच आहे. तर आता माझं शक्यतो छानच होतं, काही वेळेला ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाते मी, पण माझं कमी होतं, जास्त नाही होत मीठ कधी. बघूया आता, चला सगळं घातलेलं आहे. याच्यात कढीपत्ता घालायचा नाही, लसूण घालायचा नाही, भाजायचे नाही, उन्हात ठेवायचं नाही. आता याच्यात काढून ठेवूया आणि आता आपण टी व्ही बघायला जाऊया. तुम्ही पण पोहे करून खा, फार सुंदर लागतात, एनी टाईम खा. समजा आज तुम्हाला वाटलं की नाही आज मला रात्री काहीच करावंसं वाटत नाही आहे, सकाळची अर्धी चपाती शिल्लक आहे, मग थोडेसे पोहे घ्या, दूध पोहे खा, दही पोहे खा, ताक पोहे खा आणि मग थोडीशी अर्धी चपाती खा, मस्त लागते. चला बाय.